स्त्रियांनी या पाच दोषांपासून दूर राहावे. 1. खोटं बोलणे. स्त्री नेहमी खोटं बोलणे टाळावे. ज्या स्त्रियांच्या स्वभावात खोटेपणाचा समावेश होतो तिला एक दिवस इतरांसमोर लाज वाटावी लागते असे होते. 2. फसवणूक. हा दोष कोणत्याही स्त्रीच्या पतनास कारणीभूत ठरतो. स्त्रीने कधीही फसवू नये. एक दोष आहे जो त्याचे संपूर्ण जीवन नष्ट करू शकतो. स्त्रीने स्वतः प्रकट होताच तिच्या नातेवाईकांना देखील सोडते. 3. मूर्खपणा. स्त्री ही गंभीर आणि विचारशील असावी. प्रत्येक विषयाच्या गांभीर्याने समजून घेऊनच अभिप्राय द्यावा. जी स्त्री याची काळजी घेत नाही तिला मूर्ख म्हणतात. 4. अतिलोभी. लोभ ही वाईट सवय आहे, पण जेव्हा ती सवय एखाद्या स्त्रीला लागते तेव्हा ती खूप लोभाने माणुसकी विसरते, कुटुंब उद्ध्वस्त होऊन जाऊ शकते, स्वार्थी बनते. अशुद्धता. 5. स्त्रीचा सर्वात मोठा धर्म शुद्धता आहे. स्त्रीला तिच्या पावित्र्याविषयी मुळे विशेष स्थान मिळालेले आहे, जे पूज्य मानले जाते. पण जेव्हा पण पावित्र्याचा त्याग करते तेव्हा तिच्या आदराचे सर्वत्र नजरेतून निघून जाते. माहिती आवडल्यास सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा, प्रथमच चॅनलवर आलेला असाल तर, आणि ऑलवर क्लिक देखील करा. हे सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद.